नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर, माझे युट्यूब चॅनल भारत भ्रमणमध्ये आपले स्वागत. मित्रांनो, डिजिटल फसवणूक खूप प्रमाणात या ठिकाणी चालू झालेली आहे. आता या ठिकाणी भारतीय रिझर्व्ह बँकेने डिजिटल फसवणूक झालेल्या ग्राहकाकरता एक सुखद बातमी या ठिकाणी दिलेली आहे. ज्या ग्राहकाचे यामध्ये नुकसान होते, त्यांची रक्कम त्यांच्या खात्यामधून कपात होते, अशा ग्राहकाकरता रुपये 25,000पर्यंत नुकसान भरपाई भरून देण्याची हमी या ठिकाणी रिझर्व्ह बँकेने या ठिकाणी घेतलेली आहे. या संदर्भात ही बातमी भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी 6 फेब्रुवारी 2026 रोजी या ठिकाणी दिलेली आहे. आजकाल 50,000 रुपयाच्या आतमध्ये डिजिटल फसवणूक खूप मोठ्या प्रमाणात होत आहे आणि याची ही आकडेवारी बघूनच भारतीय रिझर्व्ह बँकेने रुपये 50,000च्या आतील जी फसवणूक होते त्यासाठी ही नुकसान भरपाई या ठिकाणी देण्याची त्यांनी ठरवलेली आहे. यामध्ये कमीत कमी 85% नुकसान भरपाई भारतीय रिझर्व्ह बँक या ठिकाणी देणार आहे आणि 15% नुकसान भरपाई ही त्यांना ग्राहकांना या ठिकाणी सोसावी लागणार आहे. त्यामध्ये सुद्धा 85% म्हणजे याच्यामध्ये कमाल मर्यादा 25,000 रुपयापर्यंत या ठिकाणी ठरवून दिलेली आहे. म्हणजे जास्तीत जास्त 25,000पर्यंत नुकसान भरपाई या ठिकाणी रिझर्व्ह बँक तुम्हाला या ठिकाणी देणार आहे आणि 15% नुकसान भरपाई तुम्हाला या ठिकाणी सोसावी लागणार आहे. जर एखाद्या ग्राहकाने एखादा OTP या ठिकाणी शेअर केला आणि त्याच्या खात्यामधून ही रक्कम या ठिकाणी गेली तर ही त्याची डिजिटल फसवणूक या ठिकाणी झालेली आहे आणि ही डिजिटल फसवणूक ही जाणून बुजून झालेली नसावी, त्याचा स्वार्थ यामध्ये नसावा, तरच या ठिकाणी त्या ग्राहकांना ही नुकसान भरपाई या ठिकाणी मिळणार आहे. त्या संदर्भात संपूर्ण पडताळणी करूनच ती रक्कम ज्या ग्राहकाची फसवणूक झालेली आहे त्याला या ठिकाणी मिळणार आहे. आता डिजिटल फसवणुकीमध्ये एखाद्या ग्राहकाचे त्याच्या खात्यामधनं 20,000 रुपये या ठिकाणी गेले तर अशा वेळेस जर आपण त्या ठिकाणी 85% रक्कम जर काढली तर 17,000 रुपये या ठिकाणी होतात. तर भारतीय रिझर्व्ह बँक त्याला या ठिकाणी 17,000 रुपये या ठिकाणी भरून देईल. आणि समजा जर एखाद्या ग्राहकाचे 40,000 रुपये जर या ठिकाणी गेलेले आहेत तर या ठिकाणी 85% जर रक्कम काढली तर 34,000 रुपये होतात. परंतु भारतीय रिझर्व्ह बँक त्याला 34,000 रुपये या ठिकाणी न देता 85% रक्कम 34,000 रुपये होते, परंतु कमाल मर्यादा या ठिकाणी 25,000 रुपये ठरवून दिल्यामुळे त्याला या ठिकाणी 34,000 रुपये न मिळता 25,000 रुपये नुकसान भरपाई या ठिकाणी त्याला मिळेल. ही नुकसान भरपाई मित्रांनो त्या ग्राहकाला फक्त आयुष्यात एकदाच या ठिकाणी ही नुकसान भरपाई मिळेल. वारंवार अशा प्रकारची जर व्यवहार त्याच्याकडून जर नजर चुकीने तो OTP जर देत असेल तर वारंवार ही नुकसान भरपाई त्याला मिळणार नाही. ही नुकसान भरपाई फक्त आयुष्यात त्याला एकदाच या ठिकाणी मिळेल. आणि याच्यामध्ये कोणतीही जाणून बुजून हा व्यवहार केलेला नसावा याची संपूर्ण पडताळणी यामध्ये केली जाणार आहे. काही लोक जाणून बुजून जर आपले पैसे कोणाला पाठवत असेल आणि नुकसान भरपाई या ठिकाणी मागत असेल तर या ठिकाणी ते होणार नाही. याची सुद्धा काळजी ग्राहकांनी या ठिकाणी घ्यावी. ज्याची खरोखर या ठिकाणी फसवणूक झालेली आहे त्यांनाच ही रक्कम या ठिकाणी आरबीआय मार्फत या ठिकाणी भरून मिळणार आहे. ग्राहकाला ही रक्कम मिळणार कुठून? तर आरबीआय कडे डीईए नावाचे एक फंड असते, त्याच्यामध्ये ही रक्कम असते. जवळपास 85,000 कोटी हे फंड या ठिकाणी या अकाउंटला असतो. या फंडामधून ही नुकसान भरपाई या ग्राहकाला या ठिकाणी मिळणार आहे. डिजिटल फसवणुकीमध्ये जवळपास 2/3 फसवणूक ही रुपये 50,000च्या आतील व्यवहारामध्येच या ठिकाणी होत आहे आणि त्यामुळेच आरबीआयने हा महत्वपूर्ण निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. फक्त हा जो व्यवहार या ठिकाणी होतो यामध्ये कोणताही गैर हेतू या ठिकाणी ग्राहकाचा नको आणि त्या उद्देशाने नुकसान भरपाई मिळण्याचा त्यांचा हेतू या ठिकाणी नसतो. खरोखर जर त्यांची या ठिकाणी फसवणूक झालेली असेल तरच या ठिकाणी त्यांना ही नुकसान भरपाई आरबीआय मार्फत या ठिकाणी मिळणार आहे. असा महत्वपूर्ण निर्णय आरबीआयने या ठिकाणी घेतलेला आहे आणि जी लवकरात लवकर अंमलबजावणी या ठिकाणी सुरू होणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो, डिजिटल फसवणूक मध्ये आरबीआय आपल्याला या ठिकाणी 25,000 रुपयापर्यंत नुकसान भरपाई उभ्या आयुष्यामध्ये एकदा या ठिकाणी देणार आहे. या संदर्भात ही महत्वपूर्ण अपडेट होती. असेच नवनवीन महत्वपूर्ण माहिती करता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.